मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील मी असेल आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्ययावत एम आर आय सीटी स्कॅनचं उद्घाटन केलं आपण दोन वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली कोविडच्या कालावधीमध्ये आयसीयू बांध आणि आज अठरा कोटी रुपयेची ही कॅटलॅन या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहाने घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवर्जून सांगायचं की सुजविकेची ओळख कुठल्या पदामुळे नाही मी खासदार असलो काय नसलो काय आमचा परिवार आमदार सगळा जगताप आम्ही सगळेच जण आपल्या सेवे सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत आहोत मागच्या एक वर्षामध्ये जेवढे वर्षा काम मी केले मागच्या एक वर्षामध्ये जेवढे आणि भूमिपूजन मी केले त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही ही वास्तविकतात या कालावधीमध्ये माझा पराभव झाला मी निराश नाही झालो मी म्हटलो आपलं काम आहे जनतेला काही अशा लोकांच्या भरोश्यावर सोडणं हे योग्य नाही आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत